नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. सोनपेठ शहर व तालुक्यातील विविध गणेश मंडळांना शिवसेना नेते सईद खान यांच्याकडून भेट व आरती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे कट्टर समर्थक पाथरी मतदारसंघातील नेते सईद खान यांनी दिनांक 14 सप्टेंबर रोजी सोनपेठ शहरासह तालुक्यातील विविध गावच्या गणेशोत्सव मंडळांना भेटी दिल्या. या भेटीदरम्यान शिवसेनेचे नेते सईद खान यांनी सोनपेठ शहरासह तालुक्यातील सिरसी, शेळगाव, दिघोळ, गंगापिंपरी, सायखेडासह तालुक्याच्या इतर गाव व गावातील वाड्या वस्त्यांचा दौरा करून श्री गणरायाच्या मंडळांना भेटी दिल्या. या प्रसंगी सर्व गणेश मंडळ व गावकऱ्यांच्या वतीने शिवसेना नेते सईद खान यांचे जंगी स्वागत करून सत्कार करण्यात आला. यावेळी गावकऱ्यांनी सामाजिक राजकीय विषयावर व गावातील विविध विकास कामे, इतर समस्यांवर चर्चा केली. सईद खान यांनी सोनपेठ शहरातील श्री गणेश मंडळांना भेट देऊन सर्वांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी मधुकर निरपणे, नाना टाकळकर, खरीदभाई विटेकर, साजिद कुरेशी आदींसह शिवसेनेचे पदाधिकारी, गणेश मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते, गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादसाठी मंजूर मुल्ला, सोनपेठ, परभणी.